सार्वजनिक बांधकाम विभागाचे Kalvan तालुक्यात पितळ उघडं पडलंय. तर Kalvan तालुक्यातील विसापूर सहित अनेक गावातील रस्ते सध्या निकृष्ट दर्जाचे झाल्याचं पाहायला मिळत आहे. Kalvan तालुक्यातील विसापूर ते भादवण रस्त्याचे 1 किलोमीटर डांबरीकरण काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून त्याकडे बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. रस्त्यावरती डांबराचा अतिशय कमी वापर असल्यामुळे रस्त्यावरील खडी उखडून पडली आहे. शासनानं 1 किलोमीटरच्या कामासाठी 30 लाख रुपये मंजूर केले होते, मात्र निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्यामुळे कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. त्यामुळे बांधकाम विभागाचे पितळ उघडे पडले आहे. या कामाची चौकशी गुणवत्ता नियंत्रण विभागामार्फत करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तालुक्यातील सर्व कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी किसान सभेचे जिल्हाध्यक्ष मोहन जाधव यांनी केली आहे. Kalvan तालुक्यातील सर्वच कामे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून त्याकडे संबंधित विभागातील अधिकारी वर्गानं दुर्लक्ष केल्याचं दिसून आलंय. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.